सगळीकडे जंगलच जंगल आणि या जंगलात बापू द ट्रॅव्हलर एकटा. पाय ठेवायला जागा नाही, कसं तरी आपण चढतोय, पण चढू आपण काय कच्चे खिलाडी नाही आहेत. या जंगलामध्ये वाघ आणि बिबट्या भरपूर प्रमाणात आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण जात आहोत मोठा महादेवच्या ट्रॅकवर, ज्याला पिनाकेश्वर महादेव मंदिर असेही म्हणतात. आणि हा ट्रॅक होणार आहे पूर्णपणे जंगलातून. तर चला माझ्यासोबत, मी आहे आपला होस्ट बापू द ट्रॅव्हलर. या जागेवर पाणी किती साचलं आहे हे आपण बघू शकतात आणि या पाण्यातून आपल्याला जायचं आहे पुढे. आता आपण पोहोचलो आहोत मोठा महादेव ट्रॅकच्या बेसवर, ज्याला म्हणतात श्रावणतळे. हा आहे श्रावणतळ्याचा परिसर. इथे महादेवाची एक पिंड आहे. चला आपण पहिले त्या महादेवाच्या पिंडेचं दर्शन घेऊ. ते आहे श्रावणतळे आणि आपल्याला ही नदी क्रॉस करत इकडनं मोठा महादेवचा ट्रॅक करायचा आहे. आपल्याला या नदीच्या किनाऱ्या किनारे पुढे जायचं आहे. नदीचा आवाज खूप छान येत आहे. तो समोर दिसतोय तो आहे राजदेहरे किल्ला आणि आपल्याला या डोंगरांच्या मधून पुढे जायचं आहे. सगळीकडे पाणी आणि पक्षींचा आवाज येतोय. आज या ट्रॅकवर मी माझ्या एका मित्राला बोलवलं होतं, पण तो मित्र ऐन टायमावर नाही म्हटला, त्याच्यामुळे हा ट्रॅक मी एकटा करतोय. जंगल किती घनदाट आहे. आपल्याला आता या दगडांच्या रस्त्याने वर जायचंय. हा रस्ता बघा, हा रस्ता किती खडतड आहे, पूर्णपणे दगडच दगड आहे या रस्त्याला. हा जंगलाचा नजारा बघा, खाली खाई आहे जिथून पाणी वाहत आहे आणि आपल्याला सरळ जायचंय. तो धबधबा बघताय आपण, ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस तो धबधबा खूप जोरात वाहतो आणि या डोंगरात असे 2-3 धबधबे आहेत. तो बा तिकडे पण एक धबधबा आहे. वरचं जंगल बघताय आपण, तिथून कोणतंही जनावर आपल्याला अटॅक करू शकतं. आपण जसं जसं पुढे जात आहोत तसं तसं जंगल खूप दाट होते. आता आपण पहिल्या डोंगराच्या वर पोहोचत आहोत. पहिला डोंगर आपण क्रॉस केला आहे. हा समोर आहे राजदेहरे किल्ल्याचा मागचा भाग. आपण या दरीतून वर वर आलो आणि इथे आलो. आता आपल्याला तो दुसरा डोंगर पार करायचा आहे. हा दुसरा पॅच बघा, हा दुसरा पॅच खूप अवघड पॅच आहे.
आता इथे ही 90 डिग्रीची उभी चढ आहे. आता आपण आलो आहोत या दुसऱ्या डोंगराच्या सर्वात अवघड जागेवर. ही जागा उभी 90 अंशात आहे. हिला आपल्याला चढायचं आहे आणि आपण एकटे जाऊ. इथे पडलं दडलं तर कोणीच नाही. चला मग चढूया हा डोंगर. श्रावण सोमवारी इथे एक दोर असतो, त्या दोराच्या साहाय्याने लोक वर चढतात. आज इथे काहीच नाही आहे, आपल्याला असंच वर चढावं लागेल. पण काही टेन्शन नाही, आपल्याला डोंगर चढायची प्रॅक्टिस झालेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला काही इतकं अवघड जाणार नाही. पण तरी हा पॅच जरा अवघडच आहे, ते जरा रिस्क आहे. बघू चला एक मिनटं, इथे पाय ठेवायला जागा नाही, कसं तरी आपण चढतोय, पण चढू आपण, आपण काय कच्चे खिलाडी नाही आहेत. चला, हा बघा, हा तो दोर आहे, या दोरच्या साहाय्याने लोक वर चढतात. आपण विदाऊट दोर हा पॅच पार केला आहे. आपण जसं जसं पुढे जात आहोत तशी खाई खूप खोल होत आहे. आता इथून या तिसऱ्या डोंगराची सुरुवात होत आहे. आपण आता हा तिसरा डोंगर चढायला सुरुवात करत आहोत. या पाऊलवाटेने आपल्याला पुढे जायचं आहे. खाली खाई आहे आणि तुम्हाला मी एक सल्ला देतो, तुम्ही कधीही जंगलातून ट्रॅक करणार तर दिवसा या खाईकडे कधीच जायचं नाही, कारण या खाईमध्ये हिंस्त्र प्राणी असतात. या जंगलामध्ये वाघ आणि बिबट्या भरपूर प्रमाणात आहे, पण ते खाईमध्ये राहतात आणि रात्री ते डोंगराच्या वर येतात. म्हणून दिवसा होईल तितका डोंगराच्या वरून प्रवास करायचा. आता आपण पोहोचलो आहोत या तिसऱ्या डोंगराच्या वरती आणि ते संपूर्ण सपाट भाग आहे. समोर एक खाई आहे, आपण ते खाईकडे एकदा तुम्हाला खाईचा नजारा दाखवतो.
हे बघा, ही संपूर्णपणे खाई आहे. ही जी खाई आहे हिच्यात 1001% हिंस्र प्राणी राहतात, पण ते दिवसा खाली खाली राहतात अंधारामध्ये आणि रात्री बाहेर येतात. दोन फुलपाखरू पहा कसे खेळत आहेत. आता आपण हा चौथा डोंगर चढायला सुरुवात करत आहोत. इथे पण जंगल खूप दाट आहे. मला एवढी गॅरंटी आहे इथे बिबट्या वगैरे काही नसेल, कारण की आपण डोंगराच्या वर आहोत आणि बिबट्या यावेळेस खाईमध्ये राहतात. ते शक्यतो वर दिवसा येत नाही, म्हणून आपण बिनधास्त एकटे जात आहोत. आपण जेव्हा कधी धबधबा बघण्यासाठी खालून जातो खाईतून, त्यावेळेस जरा जपून जायचं असतं, कारण की दिवसा बिबट्या खालीच राहतात, वर काही राहत नाही. या ठिकाणी किती शांतता आहे याचा जरा तुम्ही अनुभव घ्या. आता इथून मोठा महादेव क्लिअर दिसत आहे. आपल्याला त्या डोंगरावर जायचं आहे. इथे बघा, ही झाडी किती छान दिसत आहेत. असं वाटत आहे या डोंगराने हिरवी चादर आपल्यावर ओढली आहे आणि समोर ती मोठी मोठी झाडे आहेत. हा पॅच खूप सुंदर आहे या पूर्ण ट्रॅकचा, एकदम मनमोहून टाकणारा पॅच. या जंगलाचा आवाज ऐका. सगळीकडे जंगलच जंगल आणि या जंगलात बापू द ट्रॅव्हलर एकटा. तरी पण या जंगलाचा आनंद घेत घेत आणि या निसर्गाचा आनंद घेत घेत आपण पुढे जात आहोत. चला माझ्यासोबत. सगळीकडे खूप सुंदर असा निसर्ग आहे. आता आपण मोठा महादेवचा शेवटचा डोंगर चढायला सुरुवात करत आहोत. हा डोंगर चढल्यावर आपल्याला मोठा महादेवाचं मंदिर दिसेल. इथे परत ही उभी चढ लागली, पण आपल्याला इथे एक रस्ता दिसत आहे. आपण त्या रस्त्याने वर जाऊ. ही होती ती उभी चढ, पण आपण त्या दुसऱ्या लांब दूरच्या रस्त्याने आलो, पण सुरक्षित आलो, कारण की ही चढ पूर्ण मातीची आहे आणि इथे स्लिप होण्याची जास्त शक्यता राहते. चला पुढे जाऊया.
फायनली आपण पोहोचलो मोठ्या महादेवाला. ती आहे ती दीपमाय महादेवाची आणि त्याच्या शेजारी मंदिर आहे. हा श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिन्यात इथे जत्रा भरलेली असते. आता आपण जात आहोत पिनाकेश्वर महादेव मंदिराच्या मध्ये. हा मंदिराचा दीपस्तंभ आहे. मंदिराच्या बाहेर प्राचीन अशी गणपतीची मूर्ती आहे. मंदिराच्या सुरुवातीला नंदी महाराजांची खूप मोठी आणि सुंदर मूर्ती आहे. मंदिराच्या एका बाजूला माता लक्ष्मी आणि मंदिराच्या दुसऱ्या बाजूला गणपती बाप्पाची मूर्ती आहे. आता आपण प्रवेश करत आहोत पिनाकेश्वर महादेव मंदिराच्या मुख्य गर्भगृहामध्ये. हा आहे पिनाकेश्वर महादेव मंदिराचा मुख्य शिवलिंग. या शिवलिंगाचा जीर्णोद्धार 1964 मध्ये संत जनार्दन स्वामी यांनी केला. या शिवलिंगाच्या खाली जुना शिवलिंग आहे, तो मी तुम्हाला दाखवतो. शिवमहापुराण व काशीखंड या प्राचीन ग्रंथांमध्ये या जागेचा उल्लेख आहे. काशीखंडामध्ये असा उल्लेख आहे की भगवान शंकराने भगवान रामाला पिनाक नावाचं धनुष्य याच जागेवर दिलं होतं, म्हणून या जागेला पिनाकेश्वर महादेव असं म्हणतात. तिकडे समोर खूप मुसळधार पाऊस पडत आहे आणि हा पाऊस आपल्याकडेच येत आहे.